नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आरोग्यम् स्वास्थ्याचीगुरुकिल्ली या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत सकाळी पाणी पिण्याचे पाच जबरदस्त फायदे, जे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. जर तुम्हाला हेल्थ टिप्स मराठीतून नियमितपणे मिळाव्यात असे वाटत असेल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढते. रात्री झोपताना आपल्या शरीरात अनेक टॉक्सिन्स तयार होतात. या टॉक्सिन्समुळे शरीरात आलस्य, त्वचेवर पिंपल्स, डोकेदुखी किंवा पचनाच्या तक्रारी उद्भवू शकतात. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी साधारण दोन ग्लास कोमट पाणी प्यायल्यास हे सर्व टॉक्सिन्स शरीराबाहेर जाण्यास मदत होते. आपल्या किडनीचे काम सुकर होते आणि शरीरातील रक्त शुद्ध राहते. आपण हवे असल्यास यात लिंबाचा रस घालून पाणी पिऊ शकता, ज्यामुळे डिटॉक्सिफिकेशनचा प्रोसेस अजून वेगाने होते. पचन सुधारते. सकाळी पाणी पिणे हा आपल्या पचनतंत्रासाठी रामबाण उपाय आहे. रात्री झोपल्यानंतर पोट रिकामे असते, त्यामुळे पाणी पिल्यावर पचनसंस्था सक्रिय होते. बद्धकोष्ठतेची समस्या असणाऱ्यासाठी हा उपाय खूप उपयुक्त ठरतो. सकाळी पाणी प्यायल्याने पोट साफ होते, गॅस, ॲसिडिटीसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. हे नियमित केल्याने पोट हलके राहते आणि दिवसाची सुरुवात फ्रेश होते. वजन कमी करण्यात मदत. बरेच लोक वजन कमी करण्यासाठी विविध उपाय करतात, पण पाणी पिणे हा सर्वात स्वस्त, सोपा आणि नैसर्गिक उपाय आहे. सकाळी पाणी पिल्याने पोटात भरल्यासारखे वाटते, त्यामुळे अतिखाणे टाळता येते. पाण्यामुळे मेटाबॉलिझम वाढतो, ज्यामुळे कॅलरीज जाळण्यात मदत होते. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी तुम्ही रोज सकाळी उठल्यावर पाणी पिणे ही सवय लावणे आवश्यक आहे. त्वचेला ग्लो येतो. पाणी हा त्वचेसाठी सर्वात चांगला मित्र आहे. सकाळी पाणी पिण्यामुळे त्वचा हायड्रेट राहते, कोरडेपणा दूर होतो, त्वचेला नैसर्गिक चमक येते आणि सुरकुत्या लांब राहतात. पाण्यात लिंबू, मध घालून प्यायल्यास त्याचे फायदे अजून वाढतात. जर तुम्हाला नैसर्गिक ग्लो हवे असेल तर महागड्या क्रीम्सऐवजी पाणी पिण्यावर लक्ष केंद्रित करा. शरीराला ऊर्जा मिळते. सकाळी पाणी प्यायल्याने शरीराला ऊर्जा मिळते, कारण रात्रीच्या झोपेनंतर शरीराला हायड्रेशनची आवश्यकता असते. हायड्रेशन झाल्यावर मेंदू कार्यक्षमपणे काम करतो, शरीराला फ्रेश वाटते, दिवसभर उत्साह टिकून राहतो. हेच कारण आहे की सकाळी पाणी पिणारे लोक दिवसभर अधिक सक्रिय राहतात.
तर मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली का? तुम्ही रोज सकाळी किती पाणी पिता हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच हेल्थ टिप्स मराठीतून मिळवण्याचा आजच आपल्या आरोग्यम स्वास्थ्याची गुरुकिल्ली किंवा आरोग्यम टिप्स चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आपल्या आरोग्याची काळजी घ्या. पुढील व्हिडिओमध्ये भेटूच. तोपर्यंत स्वस्थ आणि निरोगी राहा. धन्यवाद.